हाय, हॅलो, मी प्रियंका, तुमचं स्वागत आहे kokani vlogger या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला आजचा दिवस आनंदात जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर आजचा व्हिडिओ हा सकाळच्या रुटीननं चालू केला आहे. सकाळी 6.30 ते 11पर्यंत माझे रुटीन हे असंच असतं. सकाळी आज शनिवार असल्यामुळे श्रेयांची सकाळची शाळा होती. तर तो शाळेत त्याला शाळेत सोडून आले ते. सकाळच्या शाळेला तेच सोडायला जातात त्याला. तर त्याच्या डब्याला आम्ही खाऊच देतो, कारण शनिवारची शाळा ही सकाळी लवकर सुटते 11:30च्या दरम्यान, त्यामुळे त्याच्या डब्याला खाऊ दिला जातो. आणि आता मी इथे त्यांच्या डब्याची तयारी करते. तर त्यांच्या डब्याला आज मी काही रात्री कडधान्य फुगत न घातल्यामुळे आता झटपट होणारी भाजी म्हणजे बटाटा. आणि बटाटा ही सगळ्यांनाच आवडते भाजी, यांना तर खूप आवडते. त्याच्यामुळे मग आता बटाट्याची भाजीच करायची ठरवली. तर इथे मी बटाट्याची भाजी फोडणीला देते, साधीच भाजी बनवते आज. ही अशी ओली भाजी म्हणजे कांदा आणि टोमॅटोची फोडणी देऊन त्यानंतर बटाटे घालते आणि थोडे बटाटे पटकन शिजण्यासाठी पाणी घालून देते. किंवा कधीकधी मी पूर्ण सुकी भाजी बनवते खरपूस बटाट्याची. त्यात कांदा फक्त असतो, तो पण लांब कापून घेतलेला कांदा असतो. टोमॅटो त्यात घालत नाही, फक्त कांदा आणि बटाट्याचीच भाजी बनवते एकदम सुकी सुकी. तशी खरपूस भाजी तर खूप आवडते त्यांना, पण आज तशी भाजी बनवायला वेळ पण नव्हता, कारण त्याला वेळ खूप लागतो आणि लक्ष द्यावं लागतं त्या भाजीकडे, नाहीतर खाली करपते, कारण त्यात पाणी न टाकता ती भाजी बनवली जाते म्हणून. तर मी तुमच्याशी कधीतरी शेअर नक्की करेन ती भाजी. तर आज म्हटलं गडबड आहे आणि बाकी चपात्या पण करायच्या होत्या म्हणून मग भाजी करायला दिली. तर इथे टोमॅटो आणि कांदा शिजेपर्यंत इथे मी बटाटे कापत होते. बटाटे कापून घेतले. तर इथे त्यांना तेल हवं होतं, तर ते काय आता थंडी पडल्यामुळे तेल उठलं होतं, तर ते थोडं गरम करून दिलं इथे गॅसजवळ. त्यानंतर मग चटणी मीठ वगैरे घालून घेतलं आवडीनुसार. मी कांदा मसाला वापरते आणि हा आमच्या मम्मीने केलेला घरीच बनवलेला मिरची पावडर आहे, तर तीच वापरते. आता सध्या तरी तेच आहे चालू. एक डबा संपला, एकच डबा शिल्लक राहिला आहे. मग मी काय बाजारातून आणलं नाही, तेवढेच पैसे वाचलेत आमचे. आई आणि सासूबाई माझी दोघी पण असं काही ना काहीतरी देतच असतात. आई हळद वगैरे काही जर गावी झालं असेल तर पाठवून देते कधी कधी. तर इथे बटाटे मी आता टाकून दिले त्याच्यात भाजीमध्ये, चांगले परतून घेते आणि त्यानंतर मग बटाटे शिजण्यापुरतं थोडंसं पाणी घालते, कारण जास्त पण बराचसा भाजी डब्याला दिली तर मग ती भाजी सांडते बॅगमध्ये, त्याच्यामुळे मग जास्त बराचसा बनवत नाही मी. नॉर्मल बटाटा शिजण्याइतपत पाणी घातले. त्यानंतर बटाट्याची भाजी शिजायला ठेवली आहे आणि इथे मी आता चपात्या करून घेते पटापट.
चपात्या तर मला लग्नाच्या आधी अजिबातच जमत नव्हत्या, कारण त्या लाटताना मला गोल वगैरे अशा लाटायला जमत नव्हत्या, कशा तरी वाकड्या तिकड्या. आणि शेकवतानासुद्धा मला खूप त्रास व्हायचा, कारण एक बाजू शेकायची, एक बाजू शेकतच नव्हती. त्यामुळे एक दीड वर्ष तरी चपात्या शिकायलाच गेला मला. आणि आता चपात्या एवढ्या पटापट करता येतात की जरी माझ्याकडे मी उठले उशिरा आणि माझ्याकडे फक्त अर्धा तास असेल डबा बनवायला, तर अर्ध्या तासात त्यांचा डबा मी तयार करून देऊ शकते. एवढं भरभर मी जेवण बनवता येतं आता. त्यावेळेस काही लग्नाच्या आधी तर कोणालाच जमत नसतं, म्हणजे जमत असतं पण आपण कंटाळा करतो. तर आता माझी इथे भाजी आणि chapati दोन्हीसुद्धा तयार झाले आहे. तर आता माझी भाजी इथे तयार झाली आहे. त्यानंतर बारीक चिरून कोथिंबीर थोडीशी टाकली त्यात आणि माझी भाजी आता तयार झाली आहे. आणि इथे चपात्यासुद्धा तयार झाल्यात. त्यांच्या डब्याला भरायच्या चपात्या मी बाजूला वेगळ्या काढून ठेवते आणि बाकीच्या उरलेल्या चपात्या मी अशा डब्यामध्ये भरून ठेवते, जेणेकरून त्या कडक होणार नाहीत जेवायच्या वेळेस. तर इथे मी त्यांच्या डबा भरून देते आहे. त्यांच्या डब्याला ते नेहमी अडीचच चपात्या नेतात, जास्त त्यांना जेवण जात नाही, त्याच्यामुळे मग अडीच चपात्या आणि थोडीशी भाजी. ऑफिसमध्ये सुद्धा बाकीचे त्यांचे कलिग आहेत ते डबा शेअर करतात, त्याच्यामुळे त्यांना तेवढासा डबा पुरेसा होतो. तर तुम्ही बघू शकता इथे बटाट्याची भाजी, साधीच बटाट्याची भाजी आहे पण किती भारी दिसते आणि चवीलासुद्धा खूपच छान झाली होती. तर माझं डब्याचं तयारी चालू होती आणि हे इकडे पूजा वगैरे आवरत होते. तर माझे जेव्हा डब्याची तयारी असते तेव्हाच ते पूजा करत असतात, म्हणजे जेणेकरून मग नंतर मला उशिरा पूजा करायला नाही आवडत, कारण बरोबर वाटत नाही ते देवाची पूजा, जेवण बाकी सगळं कामं उरकायची आणि मग उशिरा देवाची पूजा करायची. त्यामुळे मग देवाची पूजा हे करतात आणि डबा वगैरे मी तयार करून घेते. ते झाल्यानंतर मग चटणी मिठाचा डबा घासून घेतला, कपडे वगैरे धुवून घेतले आणि श्रेयांना शाळेत आणायला गेले तर त्याला घेऊन आले. त्यानंतर इथे चकोली त्याचे हातपाय पुसते. श्रेयान हातपाय धुवायला गेला की ते त्याला टॉवेल आणून देतेच, आज तर त्याचे हातपायच पुसते. तर हे इथे ह्या दोघांचं बहीण भावाचं प्रेम हे चालू होतं चाललं आहे, म्हणून मी ही छोटीशी क्लिप शूट केली, म्हणजे मला तुम्हालासुद्धा दाखवता येईल. तर तुम्हाला आजचा व्लॉग माझा कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. बाय.